नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते अश्विनचा बड्डे खूप छान पद्धतीने सेलिब्रेट झालेला असतो आणि जेवणासाठी सगळेजण डायनिंग टेबलवरती जमलेले असतात. खूप सारे पदार्थ बनवले गेलेले असतात. हे पाहून अश्विन म्हणतो, ओ my God, आजचे सगळे माझे फेवरेट पदार्थ बनवले गेले आहेत, किती मस्त आहे ना. तो खूप आनंदी असतो. हे ऐकून लगेच प्रिया क्रेडिट घेण्याचा प्रयत्न करते आणि म्हणते की अश्विन, अरे आज तुझा बड्डे आहे ना, मग तुझ्यासाठी मी आज एवढं पण नाही करणार का? हे सगळे पदार्थ फक्त तुझ्यासाठी, फक्त आणि फक्त तुझ्यासाठी मी बनवले आहेत माझ्या स्वतःच्या हाताने, असं क्रेडिट घेण्याचा ती प्रयत्न करते. हे ऐकल्यानंतर पूर्णाजी म्हणतात, काय म्हणालीस तू? अगं खरं बोल ना जरा तरी, हे सगळे पदार्थ हिने बनवले आहेत. हिने म्हणजे सायलीने असं तिला म्हणायचं असतं. अर्जुन हा प्रियाकडे रागाने पाहत राहतो. पूर्णाजी म्हणते की अगं आज दिवसभर या दोघींनी स्वयंपाक बनवलेला आहे. या दोघींनी आज किचनमध्ये पूर्ण दिवसभर सर्व स्वयंपाक अश्विनच्या आवडीचा बनवला गेलेला आहे. आपल्याला दिसतं की पूर्णाजीने सायलीची बाजू घेतलेली असते आणि कल्पनाला देखील खूप आनंद होतो की ज्यांचं क्रेडिट आहे पूर्णाजीने त्यांना दिलेलं असतं. कल्पना आणि सायली या दोघींनी स्वयंपाक बनवलेला असतो. पूर्णाजी म्हणते यांनी दिवसभर इथे थांबून हा स्वयंपाक बनवला गेलेला आहे. अर्जुनला खूप छान वाटतं की पूर्णाजी म्हणते की हिने हा स्वयंपाक बनवला आहे. अर्जुन म्हणतो, अगं पूर्णाजी काय म्हणालीस तू? हिने म्हणजे कुणी नक्की? त्याला माहिती असतं की सायलीने बनवलं आहे. तिचं क्रेडिट तिला देण्यासाठी तो पुन्हा एकदा पूर्णाजीला विचारतो. पूर्णाजी म्हणते त्याच्याकडे पाहत, अरे हिने म्हणजे तुझ्या बायकोने. तेव्हा तर त्याला खूपच आनंद होतो. ॲटलिस्ट पूर्णाजीने माझ्या बायकोचा बायको म्हणून स्वीकार तरी केला, या या विचाराने तो खूप आनंदी झालेला असतो. आणि प्रियाला वाटतं की ही सायली मध्ये मध्ये नको तिथे कडमडत असते, तिलाच क्रेडिट हवं असतं. अशा पद्धतीने आपल्याला पाहायला मिळालं पूर्णाजीने सायलीची बाजू घेतली आणि सायली मनात म्हणत असते, पूर्णाजी आज तुम्ही माझी बाजू घेतलीत ना, एक दिवस मला नक्की माहिती आहे मलाही स्वीकारणार तुम्ही. या विचाराने सायली खूप आनंदी झालेली असते आणि ती अल्पसंतुष्टी असते. या पूर्णाजीच्या या छोट्याशा निर्णयावरती देखील ती समाधानी असते आणि होप्स ठेवते की पूर्णाजी मला एक ना एक दिवस नक्कीच स्वीकारणार.